आपण एक उपक्रम सुरू केलेला आहे, ज्या उपक्रमाचं नाव आहे आरोग्यवारी आपल्या दारी. हा उपक्रम संपूर्ण राज्यभर चालणार आहे. या उपक्रमाची सुरुवात बीड जिल्ह्यामधून 1 ऑगस्ट रोजी झाली होती. आता हा उपक्रम कशासाठी, या उपक्रमाचा मुख्य हेतू काय आहे, तर राज्यातील तळागाळातील गोरगरीब निर्धन रुग्णांना मुख्यमंत्री सहायता निधीचा लाभ जास्तीत जास्त मिळावा. या QR code जर आपण स्कॅन केला, मी आपल्याला स्कॅन करून दाखवतो, खूप सोपं आहे. आपल्या मोबाईलचा कॅमेरा जर आपण ओपन केला तर या ठिकाणी हा QR code दिलेला आहे. हा QR code जर आपण स्कॅन केला आणि यामध्ये गेला तर लगेच आपल्याला या ठिकाणी तात्काळ मुख्यमंत्री सहायता निधीचा फॉर्म आलाय. आलाय का? हा एवढी सोपी प्रक्रिया. आता हा फॉर्म आहे, या फॉर्मवरती फक्त 4 डॉक्युमेंट लागतात आपल्याला: आधार कार्ड, रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला आणि डॉक्टरांनी दिलेला खर्चाचा अंदाजपत्रक. हे फक्त जोडायचे आणि तुम्हाला ते त्या ठिकाणी मेल करायचे. या एवढ्या सोप्या पद्धतीचं आपल्याला माहीत, बऱ्याच लोकांना माहीत नसल्यामुळे आपण त्याच्यापासून वंचित राहतो. केवळ 5 ते 7 दिवसाच्या आतमध्ये आपल्याला हा मुख्यमंत्री सहायता निधी आपल्या खात्यावर जमा होतो. एवढी साधी सोपी प्रक्रिया आहे. त्यानंतर दुसऱ्या बाजूला आपल्याला असं वाटत असेल की हा निधी कुठल्या हॉस्पिटलमध्ये मिळतो, तर सेम QR code डाव्या बाजूला दिलेला आहे. या QR कोडला जर आपण स्कॅन केलं, ते देखील मी तुम्हाला करून दाखवतो, तर आपल्या जिल्ह्यामध्ये जे हॉस्पिटल आहेत त्या हॉस्पिटलची तात्काळ त्या ठिकाणी यादी येते. म्हणजे आता आपण घरी बसल्या सहज सोप्या रीतीने आपल्या रुग्णालयामध्ये गेल्यानंतर कुठल्याही प्रकारची धावपळ न करता आपल्याला हा मुख्यमंत्री सहायता निधी मिळवणं सोपं आहे. ही यादी आली, ही यादी तुम्हाला प्रेस नोट बरोबर मी तुमच्या मोबाईलच्या व्हॉट्सअप नंबरवर पाठवून देईल. तर सांगायचा उद्देश एवढाच सर, जात, धर्म, पंथ आणि पक्षाच्या पलीकडे जाऊन आपल्याला प्रत्येक व्यक्तीला, गरजू व्यक्तीला मदत करायची.
हर्षल
आदरणीय साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी आरोग्याच्या बऱ्याचशा सुविधा आपल्याला मिळतच असतात, परंतु अजूनही आपल्या पत्रकार बांधवाच्या माध्यमातून प्रत्येक गरजू व्यक्तीला याचा लाभ मिळावा यासाठी आपण ही पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं.
भूषण कुठे ना?
एवढीच महत्त्वाची माहिती आपल्याला द्यायची होती. आता जर आपल्याला यामध्ये काही शंका असेल तर आपण काही प्रश्न विचारू शकता.
साहेब, विषय असा असतो, कॅन्सरच्या पेशंटला पैसे भरपूर लागतात आणि आपला जो निधी आहे तो निधी संपल्यानंतर ते लोक स्टॉप करून टाकतात आणि गरीब माणसं जे आहेत ते उपचार करत नाही, ते बंद करून टाकतात.
बरोबर, हां हां नाही सर, बघा, महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत कॅन्सरसाठी केमो रेडिएशन हे मोफत होतं. त्यानंतर जर तुम्हाला केमो किंवा ऑपरेशनसाठी मदत हवी असेल तर मुख्यमंत्री सहायता निधी मिळतो. म्हणजे दोन प्रकारच्या योजनेचं कव्हरेज ते घेऊ शकता. सुरुवातीला जर तुम्ही महात्मा ज्योतिबा फुले योजना वापरली, त्याचे पैसे संपले तर ते टॉपअप मुख्यमंत्री सहायता निधी आपण घेऊ शकतो. म्हणजे पूर्णपणे कव्हरेज मुख्यमंत्री सहायता निधी आणि महात्मा फुलेमधून आपण करू शकतो. आणि अशा बऱ्याचशा गोष्टी आपण केलेल्या आहेत.
यांचा नंबर.
हां, जर काही अडचण आली तर या ठिकाणी माझा नंबर आहे या बाजूला, आणि याहूनही समजा तुम्हाला वाटलं तर अजून 2 नंबर तुम्हाला देतो, ज्या ठिकाणी मुख्यमंत्री सहायता निधीचे तुम्हाला काही फॉलोअप असेल, अर्ज कसा भरावा, कुठली अडचण आली तर नंबर देतो. नंबर कृपया नोट डाऊन घ्या, तुमच्या मोबाईलमध्ये असू द्या, महत्त्वाचे नंबर आहेत 8657061515. हा 10 ते 6 या कालावधी मंत्रालयामध्ये तुम्हाला कुठलीही अडचण आले किंवा तुमच्या फाईलचं स्टेटस जाणून घेण्यासाठी ह्या नंबरवर तुम्ही फोन करू शकता.
साहेब, एकदा सांगा.
8657061515, 8657061515. अजून काय कोणाला प्रश्न? हां बोला, बसा बसा,
सर, हा
बोलो.
जे अपघात घडतो, अपघात झाल्यानंतर काय होते, एखाद्या वेळेस अनोळखी वाहन, अज्ञात वाहन मध्ये धडकेत एखाद्या जखमी होते.
बरोबर. हो हो हो,
आता आपली कंडिशन काय, FIR.
FIR लागते.
पण नातेवाईक काय करतात, पेशंट सिरियस असतो, नातेवाईक सरळ मोठ्या रुग्णालयात घेऊन जातात त्यांना.
नाही, हरकत नाही ना, त्या दिवशी त्यांना जाऊ द्या, दुसऱ्या दिवशी त्यांनी FIR करू द्या, काय अडचण नाही ना. आपल्याला अज्ञात व्यक्तीच्या धडकेमध्ये अपघात झाला असा उल्लेख हवा आहे, असा उल्लेख असेल तर त्या ठिकाणी तात्काळ 1 लाख रुपयाची मदत आपण करतो ना.
FIR का वर्षभर करू शकतो आपण, असं काही नाही. FIR नाही, कधी बी करू शकतो.
FIR दुसऱ्या दिवशी किंवा त्या ठिकाणी करू. हां,
ऍक्सिडेंट कधीही करू शकतो.
डिस्चार्ज झाल्यावर बी करू शकतो.
हो, ऍक्सिडेंट
नाही, FIR वगैरे करू शकतो. अजून या व्यतिरिक्त काय अडचण?
साहेब, नंतर फोन करतो मी.
सोपं आहे. हां बाबा, तुमचा काय प्रश्न होता?
माझ्या मिसेसला आता अटॅक येऊन गेला होता.
बरं बरं,
एन्जिओप्लास्टी झाली, 5 ते 6 लाख रुपये खर्च झाले.
एन्जिओप्लास्टी मोफत होते ना सर?
नाही.
एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी आणि बायपास महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेमध्ये पूर्णपणे
सर्व
पण हे आता माहीत पडलं ना, अगोदर केली ना.
मोफत आहे. बघा, आता मला एक सांगणं आहे सगळ्यांना, मला एक सांगणं आहे, आपण आपल्या आरोग्याच्या दृष्टीने सजग आणि सतर्क असणं गरजेचं आहे.
आता भारत ते पैसे दवाखान्यात देतात ते असे घरी.
शासनाच्या योजना आहेत, आपले लोकप्रतिनिधी जरी असले तरी ते प्रत्येक व्यक्तीला पुरू शकतात का? आपण आपल्या स्वतःच्या घरामध्ये आपल्याला जर अडचण आली तर आपण लक्षात घेतलं पाहिजे की महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना खूप वर्षापासून चालू आहे. तर आपल्या आजूबाजूला योजनेमध्ये किडनी स्टोन असेल, हर्निया असेल, गुडघ्याचं रिप्लेसमेंट असेल, एन्जिओग्राफी, बायपास हे सगळं फ्री होतं. फक्त आपण त्याचा लाभ घेत नाही आणि आपल्याला ते वेळेवर मिळत नाही. म्हणून ही योजना सुद्धा बऱ्यापैकी आतापर्यंत 300 कोटीचं वितरण केलं आपण. पत्रकार बांधवांना बोलवण्याचा उद्देश एवढाच आहे की आपल्या माध्यमातून लोकांना जर आपण सांगितलं बाबा ॲक्सिडेंट झालाय तर त्या ठिकाणी तुम्ही तात्काळ 1 लाख रुपयाची मदत घेऊ शकता. कोणाला खोबा बदलायचा आहे, कोणाला बोन मॅरो ट्रान्सप्लांट करायचं आहे त्याला 2 लाख रुपये मिळतात, कोणाला किडनी ट्रान्सप्लांट करायचं त्याला 2 लाख रुपये मिळतात. महात्मा फुले योजनेबरोबर ह्याचा लाभ घेऊ शकता. ही जर माहिती तुम्ही डीपमध्ये जर तुमच्यापर्यंत पोहोचली तर तुम्ही इतरांना जास्तीत जास्त सांगू शकता. एवढा प्रामाणिक उद्देश, प्रामाणिक हेतू घेऊन मी आपल्यापर्यंत आलोय. आपण या विनंतीचा मान ठेवून ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावी एवढी माफक अपेक्षा.
टोंग्याचं जे आहे आपण दुसऱ्या राज्यात जर गेलं तर ते होऊ शकतं नाही.
नाही, दुसऱ्या राज्यात आपली
इथला पेशंट इथलाच आहे, फक्त गुजरातमध्ये जाऊन केलं त्यांनी.
नाही, पण आपल्याकडे होतं तर त्यामुळे आपण तिकडे नाही येऊ शकत ना सर. आपली योजना मुख्यमंत्र्याच्या नावाने असल्यामुळं
स्टेट
महाराष्ट्रात
स्टेट मर्यादित राज्याची योजना तुम्ही तिकडे वापरू शकता.
मराठी स्टेट.
ही जी योजना आहे ही ठराविक हॉस्पिटलमध्येच आहे की?
नाही, ठराविक ठराविक हे अंगीकृत रुग्णालय आहे वरती दिले बघा आपण. मुख्यमंत्री सहायता निधी मिळवणे आणि मुख्यमंत्री सहायता निधी इम्पॅनल करणे पूर्णपणे निःशुल्क आहे. एक ठराविक बुलढाणा जिल्ह्यातील हॉस्पिटल आहेत, तुम्ही पत्रकारांना त्याच्यावर यादी द्या, आपल्या कार्यालयात सुद्धा लावा जी रुग्णालय आहेत, जेणेकरून त्यांनाही सुकर होईल.
बऱ्याच वेळेस काय होते, पेशंट जाते पण प्रत्येकाला अपेक्षा असते आपलं फ्रीमध्ये उपचार व्हावा, मुख्यमंत्री सहायता निधी व्हावा, पण त्यांना ते कळत नाही कोणत्या हॉस्पिटलमध्ये जायचं.
बरोबर बरोबर
आता काय करतात पत्रकार, तुम्ही जी यादी प्रसिद्ध करा तुमच्या ह्याच्यातून आता,
औरंगाबादचे सर्व दवाखाने आहे सर.
हा, आपल्या
म्हणजे बाकी सर्वसामान्य लोकांना ती माहीत होऊन जाईल ती.
त्यासाठीच विचारतोय.
औरंगाबादचे जेवढे दवाखाने आपल्याला माहिती आहे, तेवढे पूर्ण मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये आहेत.
सर, मी तुम्हाला ही यादी देतो, तुमच्या माध्यमातून प्रसिद्ध करा
एक दोघांनी लक्ष द्या, दोन दोघांना
म्हणजे
किंवा
भाऊ, एक दोघांना लक्ष.
योजना अजून पुढेही लोकांना माहिती मिळावी, योजना जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी, तळागाळात पोहोचावी आणि कोणाला तरी मदत.
कुठलाही गरीब पेशंट उपचाराविना त्याला हे व्हायला नको, ही काळजी
हां, एवढा उद्देश आहे.
शासनाची या योजनेसाठी फायनान्सचा कोणतेही आट आणि काही तरतूद नाही, पटापट होऊन जाईल काम बाकी सगळं.
मुख्यमंत्री घेत आहेत. असा निर्णय घेणारा महाराष्ट्रातला पहिला मुख्यमंत्री.
जिल्ह्यात सांगता येईल का किती मदत मिळाली आतापर्यंत बुलढाणा?
आतापर्यंत 6 कोटी 35 लाखाचं वितरण आपल्या बुलढाणा जिल्ह्याला मुख्यमंत्री सहायता निधीमार्फत झालेलं आहे. त्यापैकी आपल्या विधानसभेत, आमदार साहेबांच्या विधानसभेमध्ये जवळपास 2.25 ते 2.5 कोटीचं वितरण झालेलं आहे. तुम्हाला त्याची आकडेवारी मिळून जाईल, काही अडचण नाही.
आणि एक आपण सन्मान काहीतरी काय आनंद मेळावा घेऊन त्यांना एकत्र आणून
आनंद मेळावा लवकरच.
लवकरच जे सगळे ज्या लाभार्थी असतील त्यांचा एक आनंद मेळावा आपण घेऊन त्यांना पुन्हा एकदा काही अडचण असेल किंवा पुढचा फॉलोअप असेल त्या गोष्टीची विचारणा करणार आहोत आणि त्या व्यक्तींना त्या ठिकाणी पुढील सुविधा आपण कशा मिळाव्या याचं सुद्धा मार्गदर्शन करणार आहोत.
त्यांची भेट घेणार आहे.
काही अडचण आली तर पदाधिकारी आहेत आणि आपलं कार्यालय तर हक्काचं आहेच. एवढंच.
नाही नाही, पण पत्रकार माझी बी विनंती आहे की जास्तीत जास्त बाकीच्या बातम्या हे करत जा.
बिलकुल योजना
नाही नाही, खरंच देत जा, म्हणजे
नाही, योजना एक
नाही,
लय गरीब लोकांचे
यादी बी द्या आम्हाला
निधी जरी आला,
एवढ्या अडचणी आहेत.
सर, एक यादी पण द्या.
निधी जरी आला तरी आपण बातमी
हा,
जे हॉस्पिटल आपल्या जिल्ह्याचे आहे समजा,
देतो ना.
या वेळेस हा निधी
यस,
तर आपण ते
त्या याच्यावरती
आला.
प्रसिद्ध करू ती यादी त्यांच्यात बातमी.
स्कॅन केल्यानंतर यादी बी भेटते आपल्याला तुम्हाला.
तुम्ही आत्ता स्कॅन करून बघा, तुम्हाला लगेच यादी मिळेल. मी पण प्रेस नोट बरोबर देतो, 100% देतो, PDF देतो, प्रेस नोट पण देतो, राऊत देतील तुम्हाला PDF.
हा, त्याच्यात देऊन टाका आम्हाला. प्रेस नोट तयार करून.
आता आपण आता बीड नंतर नांदेड, लातूर, अकोला, वाशिम, यवतमाळ, हिंगोली, गडचिरोली, भंडारा, अगदी गडचिरोलीला सुद्धा गेलो होतो मी. गडचिरोलीमध्ये आहेरी विधानसभेला सुद्धा गेलो होतो, आरमोरीमध्ये गेलो होतो, चंद्रपूरला गेलो होतो, वरोऱ्याला गेलो होतो. आणि आता हे असं करत करत नागपूरहून आता बुलढाणा करून यवतमाळ, संभाजीनगर करतोय. हे फिरण्याचा उद्देश एवढाच आहे की आपल्या माध्यमातून 2 लोकांना, 10 लोकांना जरी मदत झाली तरी माझं फिरणं सार्थकी लागेल. आज 20 दिवस झालं मी ही यात्रा कंटिन्यू करतोय आणि ही यात्रा पूर्ण महिनाभर चालणार आहे. चांदा ते बांदा, विदर्भ, कोकण, पश्चिम महाराष्ट्र सगळीकडे जाणार आहे. कशासाठी? केवळ एखाद्या व्यक्तीला त्याचा लाभ मिळावा, बस एवढा उद्देश आहे. आपण तो पुन्हा सार्थकी कराल अशी विनंती आहे आवर्जून, बाकी काही नाही.